पांगलेली घरं, दुभंगलेली मनं आणि विस्कळीत कुटुंब पुनश्च एकदा कुठल्या तरी प्रसंगानं, कुठल्या तरी निमित्तानं एकत्र आलंय. या मतदारसंघाचं, जिल्ह्याचं भवितव्य योग्य घडावं, सध्याचे सामाजिक वातावरण पाहता जाती तोडा आणि समाज जोडा हा काकूंनी दिलेला वसा आणि वारसा अधिक भक्कमपणे जपता यावा. योगेश हा शांत, संयमी आणि उच्चशिक्षित आहे, त्यांना माझा पाठिंबा देत आहे, असं म्हणत बीड येथील आयोजित पत्रकार परिषदेत माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी अखेर आपली भूमिका जाहीर केली. त्यामुळे बीड विधानसभेत मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. काकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे बीड विधानसभेचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर yogesh kshirsagar यांची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. तर पवारांच्या सभेने sandeep kshirsagar यांचा विजय फिक्स झाल्याचं समर्थक सांगत आहेत. असं असताना इतर तुल्यबळ अपक्ष उमेदवारांनी मात्र जिल्ह्यात क्षीरसागर मुक्तीचा नारा दिलाय. त्यामुळे दोन्ही क्षीरसागर बंधूंच्या अडचणी वाढणार का? बीड मतदारसंघातलं वातावरण काय सांगतंय? कोणत्या उमेदवाराची किती ताकद आहे? सामाजिक समीकरणं कुणाच्या पथ्यावर पडणार? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. बीड मतदारसंघात बीड तालुक्यातील मांजरसुंबा, चौसाळा, नळवंडी, राजुरी, नवगण, बीड ही महसूल मंडळे तसेच बीड नगरपालिका आणि शिरूर तालुक्यातील रायमोहा महसूल मंडळ या भागाचा समावेश होतो. मागील काही वर्षांपासून बीड आणि क्षीरसागर घराणं हे एक समीकरण बनलंय. काँग्रेसकडून तीन टर्म खासदार राहिलेल्या केशर काकू क्षीरसागर यांची आता तिसरी पिढी राजकारणात स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपड करतेय. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये माजी मंत्री jaydatta kshirsagar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यापूर्वी चौसाळा मतदारसंघाचंही नेतृत्व त्यांनी केलं होतं. दोन हजार चौदाला जयदत्त अण्णा यांनी भाजपकडून तिकीट लढवणाऱ्या विनायक मेटे यांचा सहा हजार मतांनी पराभव केला होता. दोन हजार सोळा मध्ये एकत्र असलेल्या काका आणि पुतण्या sandeep kshirsagar यांच्यात नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाद रंगला. त्याचा परिणाम दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत दोघेही आमने सामने आले. त्यात शिवसेनेच्या तिकिटावर लढणाऱ्या आपल्या काकांना अवघ्या एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी एवढ्या मतांनी पुतण्याने पराभूत केलं. जयदत्त अण्णांना सत्त्याण्णव हजार नऊशे पन्नास तर राष्ट्रवादीच्या sandeep kshirsagar यांनी नव्याण्णव हजार नऊशे चौतीस मतं मिळवली होती. एम I am आणि वंचित त्यावेळी की फॅक्टर ठरले होते. राज्यातील दोन प्रमुख पक्षातील उभी फूट आणि मराठा आरक्षण आंदोलन यामुळे आता बरीच राजकीय गणितं बदलली आहेत. मराठा ओबीसी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बीड लोकसभा निवडणुकीत या विधानसभा क्षेत्रातून खासदार बजरंग सोनवणे यांना बासष्ट हजार तीनशे बारा एवढी मोठी आघाडी होती. सोनवणे यांना एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे सतरा तर पंकजा मुंडे यांना सत्याहत्तर हजार सहाशे पाच एवढं मतदान झालं होतं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची गणितं बऱ्यापैकी वेगळी असतात. तशीच परिस्थिती विधानसभेला असणार नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार sandeep kshirsagar यांच्यासमोर तुल्यबळ स्पर्धक आहेत. त्यात उमेदवारीच्या अपेक्षेने राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल झालेल्या अपक्ष उमेदवार डॉक्टर ज्योती मेटे, अनिल जगताप आणि महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार कुंडलिक खांडे या मराठा उमेदवारांमध्ये मोठ्या प्रमाणात मतविभाजनाची शक्यता आहे. शिवसंग्रामच्या ज्योती मेटे यांना मराठा समाजाची भक्कम साथ मिळू शकते, कारण त्यांचे पती स्वर्गीय विनायक मेटे यांचं समाजासाठी समाजातील ज्वलंत प्रश्न असलेल्या आरक्षणासाठी बहुमोल असं योगदान होतं. त्यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ देखील श्री क्षेत्र नारायणगडावरून केलाय. तसंच मनोज जरांगे पाटील यांच्याशी आपली सकारात्मक चर्चा झाल्याचंही त्या सांगतात. तर नुकत्याच शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा दिलेले अनिल जगताप यांचीही मतदारसंघात ताकद असल्याचं स्थानिक जाणकार सांगतात. तसंच त्यांना माजी मंत्री सुरेश नवले यांचा देखील पाठिंबा आहे. तर कुंडलिक खांडे यांच्यासाठी स्वतः महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती मतदारसंघात येऊन गेलेत. या तीनही प्रमुख मराठा उमेदवारांचा मोठा फटका sandeep kshirsagar यांना बसू शकतो. असं असलं तरी बीडमध्ये नुकतीच शरद पवारांची मोठी सभा पार पडली. त्यात sandeep kshirsagar यांनी आता कसं जरांगे दादा पाटील म्हणतील तसं हा डायलॉग मारत मराठा मतदारांना साथ घालण्याचा प्रयत्न केलाय. पवार यांचा मुक्कामी दौरा राजकीय समीकरणे बदलणारा असतो असं म्हणतात. त्यामुळे पवारांचा मुक्काम आपल्याशी निष्ठावंत राहणाऱ्या संदीप क्षीरसागरांसाठी किती फायदेशीर ठरतो हे निकालाच्या दिवशीच कळेल. मराठा समाजानंतर मतदारसंघात मुस्लिम समाज सर्वाधिक आहे. लोकसभेला विरोधकांनी सेट केलेल्या फेक नरेटिव्हमुळे बीडमधील मुस्लिम मतदार मोठ्या संख्येने बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी राहिल्याने पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता, अशा चर्चा त्यावेळी झाल्या होत्या. त्यामुळे मुस्लिम बहुल असलेल्या बीडच्या या जागेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून संपादक तय्यब शेख, फारुख पटेल हे इच्छुक होते. त्यांनी आपले उमेदवारी अर्जही दाखल केले होते. शेवटच्या क्षणी डॉक्टर yogesh kshirsagar यांना एबी फॉर्म दिल्याने ते आता महायुतीचे अधिकृत उमेदवार असतील. माघार घेणारे मुस्लिम चेहरे डॉक्टर योगेश यांना किती साथ देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शेख शफीक यांनीही माघार घेतली असून आता त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. लोकसभेला बजरंग सोनवणे यांना पाठिंबा देऊन त्यांनी मुस्लिम वोट बँकेवरील आपली पकड दाखवून दिली होती. यावेळीही ते sandeep kshirsagar यांनाच सहकार्य करतील अशी चर्चा चालू आहे. एकंदरीत मुस्लिम मतदार येथे निर्णायक असणार आहे. अपक्ष उमेदवार पत्रकार भागवत तावरे यांनीही आपल्या प्रचाराचा झंझावात निर्माण केला आहे. ते कुणाची मतं पळवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पुरुषोत्तम वीर, मनसेचे सोमेश्वर कदम, रासपचे परशुराम काशीद, स्वराज्य शक्ती सेनेच्या करुणा मुंडे इत्यादी उमेदवारही रिंगणात आहेत. महायुतीचे उमेदवार डॉक्टर yogesh kshirsagar यांच्या विजयासाठी मुंडे बहीण भाऊ जोरदार फिल्डिंग लावत असल्याचं बोललं जात आहे. नुकतीच मतदारसंघातील रायमोहा येथे भाजपच्या राष्ट्रीय सचिव आमदार पंकजा मुंडे यांची मोठी प्रचारसभा पार पडली. ओबीसी मते एक शिक्का yogesh kshirsagar यांच्याकडे वळू शकतात. अशातच jaydatta kshirsagar यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष होतं. शेवटी पुतण्या yogesh kshirsagar यांना जाहीर पाठिंबा दिल्याने डॉक्टर योगेश यांची बाजू भक्कम झाली आहे. पत्रकार परिषदेत अण्णांचा पाठिंबा मिळाला, आता फक्त विजयाची औपचारिकता बाकी आहे. तीनाचे दोन झाले, निकालाच्या दिवशी दोनाचे एक होणार, असं सूचक विधान असं सूचक विधान डॉक्टर योगेश यांनी केलंय. रिपाई पक्ष आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे यांनीही आपला पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा घेत डॉक्टर योगेश यांना पाठिंबा जाहीर केलाय. एकंदरीत मराठा मतांचे होणारे ध्रुवीकरण आणि डॉक्टर yogesh kshirsagar यांना वाढता पाठिंबा पाहता सध्या तरी महायुतीचे उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र निर्माण झालंय. तरीही निकालात कोण पुढे राहू शकतो याबद्दल तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.